राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब व महाविकास आघाडीचा उमेदवार या नात्यानं माझ्या प्रचारासाठी मंचावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशचे अध्यक्ष, माझे मार्गदर्शक आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब, आपल्या बीड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आदरणीय बजरंग बाप्पा सोनवणे, बीड जिल्ह्याचे निरीक्षक जीवनरावजी गोरे साहेब, माझ्या मार्गदर्शिका उषाताई दराडे, आपल्या केज विधानसभा मतदारसंघाच्या माजी आमदार सौ संगीताताई ठोंबरे, दुसऱ्या माझ्या मार्गदर्शक आदरणीय सुशीलाताई मोराळे, राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष राहुल भैया सोनवणे, माझ्या भगिनी अंजलीताई घाडगे, शिवसेना उबाठा गटाचे जिल्हा प्रमुख रत्न रत्नाकररावजी शिंदे, सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश अध्यक्ष पंडितरावजी कांबळे, डॉक्टर नरेंद्रजी काळे, माझे मार्गदर्शक आदरणीय राजेसाहेबजी देशमुख, महिला आघाडीच्या जिल्ह्याच्या अध्यक्षा सौ संजीन संजीवनीताई देशमुख, आपल्या केज शहराच्या कर्तव्यदक्ष नगराध्यक्षा सौ सीताताई बनसोडे, मंचावर उपस्थित असलेल्या हेमाताई पिंपळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे विधानसभा अध्यक्ष सुरेश तात्या पाटील, दुसरे अध्यक्ष तारिक अली उस्मानी, अमरभैया देशमुख, शंकररावजी जाधव, भाई मोहनरावजी गुंडसाहेब, सिद्धार्थजी शिनगारे, माणिकरावजी बावणेसाहेब, मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि मला या प्रचंड सभेमधून माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले सर्व मतदार बंधू भगिनी आणि माझ्या तरुण भावांनो, केज विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब या ठिकाणी मला शुभ आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
या मतदारसंघातील सर्व जनतेला मी परिचित आहे, मी परिचित आहे. माझं सर्व त्यांना माझ्या कामाच्याबद्दल अनुभव आहे, माझ्या वागण्याच्याबद्दल त्यांना सर्वांना त्या ठिकाणी अनुभव आहे. ज्यावेळेस संवाद यात्रेच्या वेळेस आदरणीय जयंत पाटील साहेब या ठिकाणी आले होते आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं त्यांनी सांगितलं होतं की ज्यांना या ठिकाणी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी दिली आणि त्यांनी पक्षाचा आणि पृथ्वीराज साठेसारखा एक सामान्य कार कार्यकर्ता त्यावेळेस पक्षासोबत राहिला, निष्ठावान म्हणून त्या ठिकाणी राहिला आणि त्यांनी ज्यावेळेस माझा असा उल्लेख केला त्यावेळेस मला या ठिकाणी अक्षरशः भरून आलं की एक सर्वसामान्य कार्यकर्त्याचा सन्मान आदरणीय जयंत पाटील साहेबांनी एवढा भरभरून केला, एक जीवनामधलं सार्थक झाल्यासारखं त्या ठिकाणी वाटलं. या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आपल्या सर्वांनाच माहीत आहे की गेल्या पाच वर्षामध्ये या राज्यामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण झालं, पक्ष फोडीचं राजकारण झालं आणि अनेक पक्ष फोडले गेले आणि त्याच्यामध्ये आदरणीय पवार साहेबांचा पक्ष त्या ठिकाणी फोडण्यात आला आणि पवार साहेबांचा पक्ष फुटल्यानंतर आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यासमोर एकच विषय होता की काही जरी झालं तर पवार साहेबांच्या सोबत आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी राहायचंय, भलेही राजकारणा राजकारणामध्ये काही मिळेल किंवा नाही मिळेल याची कुठलीही तमा न बाळगता आदरणीय पवार साहेबांच्या सोबत निष्ठेने त्या ठिकाणी राहायचंय हा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतला आणि सर्व छोट्या छोट्या कार्यकर्त्यांनी आम्ही एकत्रित येऊन या ठिकाणी या मतदारसंघामध्ये पवार साहेबांच्या पक्षाचं जाळं या ठिकाणी निर्माण केलं. आणि हे निर्माण करत असताना या मतदारसंघाचे जे काही मूलभूत प्रश्न आहेत त्या प्रश्नाला घेऊन या ठिकाणी सातत्यानं सर्वसामान्य माणूस, शेतकरी माणूस, उपेक्षित माणूस याच्यासाठीचा लढा सातत्यानं त्या ठिकाणी दिला. मग पीक विम्याचे प्रश्न असतील, अनुदानाचे प्रश्न असतील, या सर्व प्रश्न घेऊन आम्ही सातत्यानं रस्त्यावर येऊन आंदोलन केली आणि सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी दिलासा देण्याचं काम या ठिकाणी केलं. या मतदारसंघामध्ये पाहिलं तर गेल्या अनेक वर्षापासून ज्यांच्या कुटुंबामध्ये या ठिकाणी सत्ता आहे आणि हे सत्ता असताना या मतदारसंघातले जे प्रश्न आहेत ते प्रश्न या ठिकाणी खऱ्या अर्थानं पाठीमागे राहून गेलेले आहेत.
या प्र या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं जो विकास व्हायला पाहिजे होता तो विकास या ठिकाणी झालेला नाही. आज पण या मतदारसंघामध्ये सत्तावीस वर्षामधून या मतदारसंघातली जनता मोठ्या आशेनं त्या कुटुंबाकडे पाहत होत्या, परंतु सर्वसामान्य कुटुंबातून आदरणीय संगीताताई असतील किंवा मी असेल, आम्हाला ज्या ज्यावेळेस या ठिकाणी अल्पशी संधी मिळाली त्या त्यावेळेस या मतदारसंघामध्ये काम करत असताना सर्वसामान्य माणूस, उपेक्षित माणूस हा केंद्रबिंदू समजून सातत्यानं या मतदारसंघामध्ये काम करण्याचं का या मतदारसंघामध्ये सर्वसामान्य माणसाला आधार देण्याचं त्या ठिकाणी काम केलं. या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं हा मतदारसंघ राखीव मतदारसंघ आहे आणि या राखीव मतदारसंघामध्ये सर्वसामान्य माणसाचे जे काही विकासाचे प्रश्न आहेत ते प्रश्न या ठिकाणी सोडले गेले नाहीत. मग खऱ्या अर्थानं सिंचनाचा प्रश्न आहे, तरुणांच्या या ठिकाणी रोजगारांचा प्रश्न आहे, महिलांच्या रोजगारांचा प्रश्न आहे. ताईंनी या ठिकाणी बोलत असताना सांगितलं की आपल्या हक्काचं पाणी कृष्णा खोऱ्यातलं टी एम तीन टी एम सी पाणी या ठिकाणी आपल्याला मिळालं पाहिजे. याच्यासाठीचा लढा आम्ही सातत्यानं सभागृहामध्ये, सभागृहाच्या बाहेर या ठिकाणी सातत्यानं तो लढा या ठिकाणी उभा केला. कारण तो कारण आपला हा मतदारसंघ, आपला हा बीड जिल्हा हा नेहमी दुष्काळाच्या छायेमध्ये सापडलेला हा जिल्हा आहे आणि या मतदारसंघाच्या विकासाच्या दृष्टीने जर पाहायचं झालं तर अनेक प्रश्न या ठिकाणी मागे राहून गेलेले आहेत. आणि आपण ज्यांना दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघातील जनतेनं निवडून दिलं, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये ज्यांना आमदार म्हणून त्या ठिकाणी काम करण्याची संधी दिली, मी आज मतदारसंघामध्ये गावागावामध्ये फिरत असताना अनेक लोकांच्या त्या ठिकाणी प्रतिक्रिया मला त्या ठिकाणी ऐकायला मिळाल्या. दोन हजार एकोणीसची जी निवडणूक झाली आणि त्यावेळेसपासून ज्या बेपत्ता होत्या त्यावेळेस आत्ताच त्या ठिकाणी या ठिकाणी मतदान मागायला त्या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही पाच वर्षामध्ये आमचे प्रश्न सांगायचे कुणाचे कुणाकड, आमचे प्रश्न मांडायचे कुणाकड, हा अतिशय दुःखदायी प्रकार या ठिकाणी या मतदारसंघाची जनता या ठिकाणी मांडत आहे. आणि आपल्या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं हा कारभार चालवला जात आहे, ज्यांच्याकडे कुठलंच संविधानिक पद नाही असे लोक या ठिकाणी या मतदारसंघाचे कारभारी झालेत आणि सर्वसामान्य माणसाला अतिशय तुच्छतेची, हीनतेची वागणूक त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मिळत आहे. छोट्या छोट्या गोष्टीसाठी लोकांना त्या ठिकाणी संघर्ष करावा लागतो. एखाद्या डी गावातला जर डी पी जळाला तर तो डी पी मिळवून देण्यासाठीच पण लोकांना त्रास देण्याचं काम, रुग्णसेवेसाठी पण त्रास देण्याचं काम या ठिकाणी जे शेठ जे आहेत ते या ठिकाणी करत आहेत. या मतदारसंघातली जनता त्यांच्या मनामध्ये हे सर्व सल आहे, हे येणाऱ्या वीस तारखेला ते मतदानाच्या माध्यमातून दाखवणारच आहेत. परंतु या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं ते कारभार करत आहेत, या मतदारसंघातील जनतेची आईबाप काढणं, त्यांच्यावर जी नाही ते जे नाही त्या पद्धतीची त्यांच्यावर अपमानित करून पाठवणं, अशा पद्धतीचं काम या मतदारसंघामध्ये शेठजी करत आहेत. त्यामुळे या मतदारसंघातली जनता हे खऱ्या अर्थानं एक वेगळ्या दडपणाखाली आहेत. येणाऱ्या काळामध्ये या मतदारसंघातल्या जनतेचा श्वास मोकळा करायचा आहे. सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी आपला श्वास मोकळा करून आपलं काम मनमोकळेपणाने या ठिकाणी आमदाराला सांगता आलं पाहिजे, अशा पद्धतीचं काम येणाऱ्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये आपल्याला करायचं आहे. राहुलभाई यांनी या ठिकाणी बोलत असताना सांगितलं, मी अतिशय सर्वसामान्य कुटुंबातून आलेला एक कार्यकर्ता आहे. दोन अडीच वर्षामध्ये काम करत असताना कधीच जात, धर्म, पक्ष, पंथ न पाहता या मतदारसंघामध्ये प्रामाणिकपणे सेवा करण्याचं मी काम केलेलं आहे. माझा भविष्यामध्ये मी तुम्हाला जाहीरपणानं सांगतो, कधी माझा एकर दोन एकरमध्ये बंगला असणार नाही. अतिशय साध्या पद्धतीनं जीवन जगून सर्वसामान्य माणसासाठी माझं जीवन समर्पित करण्याचं स्वप्न माझं या मतदारसंघाच्या प्रती आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीचं या मतदारसंघाचं स्वप्न आहे, जे मतदारसंघामधले राहिलेले जे काही प्रश्न आहेत ते येणाऱ्या काळामध्ये पूर्ण करण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सर्वांना या ठिकाणी आवर्जून काम करायचं आहे. मी या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवत असताना आपल्या सर्वांचं आदरस्थान संघर्ष योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं पण मनापासून या ठिकाणी खूप खूप त्यांचा आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो की माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्यांना या ठिकाणी त्यांनी कुठलाही उमेदवार उभा न करता माझ्यासारख्या सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबातून आलेल्या एका कार्यकर्त्याला या ठिकाणी सन्मानपूर्वक आशीर्वाद देण्याचं त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मला आशीर्वाद दिला, हे माझं या ठिकाणी खऱ्या अर्थानं भाग्य समजतो. मतदारसंघामध्ये येणाऱ्या काळामध्ये आपल्याला काम करत असताना या मतदारसंघातल्या सर्वसामान्य माणसाला सोबत घेऊन अठरा पगड जातीतल्या लोकांना या ठिकाणी सोबत घेऊन आपल्याला या ठिकाणी काम करायचं आहे. आपल्या आमचा पक्ष हा धर्मनिरपेक्ष असणारा पक्ष आहे, कधीच जाती धर्मामध्ये कधी तेढ निर्माण करणारा नाही. आज आपण पाहतो की जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये या ठिकाणी त्यांच्याबद्दल बोलून समाजामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण करण्याचं काम ज्या पद्धतीनं महायुती सरकार करत आहे, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या मतदारसंघामध्ये काम करत असताना एक चांगला काम करत असताना एक चांगलं काम करायचं आहे. सर्वसामान्य माणसाला सोबत घेऊन हातात हात घालून या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करायचा आहे, हा विश्वास मला या ठिकाणी निवडणूक लढवताना या हा शब्द या माझ्या मनामध्ये आहे. त्यामुळं मतदारसंघामधलं येणाऱ्या काळामध्ये सर्व काम आपल्याला करायचं आहे, पण या मतदारसंघातली जे हुकुमशाही आहे, जे दडपशाही हे संपूर्ण नष्ट करायची, हे या ठिकाणी आवर्जून मला या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. आणि मोकळा श्वास या मतदारसंघातल्या जनतेला मिळवून दे द्यायचा आहे. येणाऱ्या काळामध्ये आपला मान, आपला स्वाभिमान हे अबाधित ठेवून आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आपला स्वाभिमान राखण्याचं काम, आपल्याला सन्मान देण्याचं काम हे माझ्या माध्यमातून करण्याचं प्रामाणिक वचन या बैठकीच्या या सभेच्या माध्यमातून मी आपल्याला या ठिकाणी देतो. आणि मी या ठिकाणी देवीचा भक्त आहे, आई योगेश्वरी देवीचा भक्त आहे. येणाऱ्या काळामध्ये काम करत असताना कधीही जात धर्म पक्ष न पाहता सर्वसामान्य माणूस, माता भगिनी हा केंद्रबिंदू समजून येणाऱ्या काळामध्ये चांगलं काम करून दाखवेल. इतर मतदार मतदारसंघाला पण हेवा वाटेल की केज मतदारसंघातला जो आमदार आहे हो प्रामाणिक आहे, सर्वसामान्य माणसाचा आवाज आहे. अशा पद्धतीचं काम येणाऱ्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये करू आणि या मतदारसंघातले जे जे काही प्रश्न राहिलेत ते सभागृहामध्ये पांड सभागृहामध्ये मांडून त्याला या ठिकाणी न्याय मिळवून देण्याचं काम या मतदारसंघामध्ये करू, एवढाच विश्वास या प्रसंगी देतो. आणि मग मी आपल्याला या ठिकाणी मतदानरूपी आशीर्वाद मागत असताना एक सर्वसामान्य माणसा माणूस म्हणून, एक सर्वसामान्याचा प्रतिनिधी म्हणून येणाऱ्या काळामध्ये प्रामाणिकपणे या मतदारसंघाची सेवा करेल असा विश्वास या प्रसंगी देतो. आणि येणाऱ्या वीस तारखेला माझं मशीनवर तीन नंबरला चिन्ह आहे, तुतारी फुंकणारा माणूस, याच्या समोरचं बटन दाबून मला या मतदारसंघाची सेवा करण्याची आपण संधी द्या, एवढी नम्र आणि कळकळीची विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.